Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
Congress पक्ष कार्यालय आणि आघाडी प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालं. अनेक लोक इथं तुम्ही बघतात, एक आनंदी उत्साही वातावरणामध्ये इथं आलेत आणि त्यातल्या दुग्ध शर्करा योग म्हणल्यासारखं माननीय आंबेडकर साहेबांनी नांदेड जिल्ह्याला पाठिंबा दिला, त्यामुळं अति आनंद झाला आणि ही जागा निश्चित आज आम्हाला आमच्या पारड्यामध्ये आमच्या कार्यकर्त्याच्या जोरावर हे पडणार आहे आणि ही निवडणूक सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या जोरावर मी तो उभा टाकलो.
ची कुठलीही अधिकृत घोषणा वंचितनी अद्यापही केलेली नाही. त्याच्यामुळे त्यांनी केलेलं जे काही वक्तव्य आहे वसंतरावांनी ते चुकीचं आहे, दिशाभूल करणार आहे.
का असं वक्तव्य या क्षणी केलं असावं वंचितचा?
लोकांची दिशाभूल आता त्यांना दिसतंय, पराभव समोर दिसतो आहे, म्हणून अशा प्रकारच्या घोषणा करून लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न आहे.
नांदेडच्या काँग्रेसचे उमेदवार आणि काँग्रेसच्या काही पदाधिकाऱ्यांनी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडीने काँग्रेसला पाठिंबा दिल्याची घोषणा त्यांच्या संपर्क कार्यालयात केली, हे अत्यंत खोटं आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी नांदेडच्या काँग्रेसच्या उमेदवाराला पाठिंबा दिलेला नाही. नांदेड जिल्हा वंचित बहुजन आघाडीनं यापूर्वी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना तसा ठराव दिलेला आहे की या ठिकाणी आजही नांदेडची काँग्रेस ही अशोक चव्हाण चालवत आहेत आणि नांदेडची काँग्रेस ही अशोक चव्हाणाची बी टीम आहे. त्यामुळं या ठिकाणी वंचित निवडून येऊ शकते. दलित, मुस्लिम, OBC, गरीब मराठा हे सगळे वंचितच्या पाठीमागं आहेत. त्यामुळं आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी काँग्रेसला पाठिंबा देऊ नये, वंचितचा उमेदवार या ठिकाणी निवडून येऊ शकतो असा ठराव नांदेड जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी देण्यात आलेला आहे.